महादेवाची लीला. एका नगरामध्ये एक ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. ते महादेवांचे खूप मोठे भक्त होते. ते दोघेजण दररोज दहा कोस दूर गंगा आणि यमुना नदीमध्ये स्नान करण्यासाठी आणि तेथील शंकराच्या मंदिरात पूजा करण्यासाठी जात असत. त्यांची शंकरावरती खूप श्रद्धा होती. त्यामुळे ते दररोज न चुकता तेथे पूजेसाठी आणि स्नानासाठी जात असत. इतक्या लांब जाण्यामुळे ब्राह्मणाची पत्नी थकून जात असे, कारण घरी आल्यावरती तिला पुन्हा घरातील कामं आवरावी लागत, जेवण बनवावे लागे. एक दिवस ती आपल्या पतीला म्हणाली, जर आपल्याला एखादा मुलगा असता तर किती बरं झालं असतं. जेव्हा आपण घरी आलो असतो तेव्हा आपल्याला जेवायला मिळालं असतं, कारण आपल्या सुनेने सर्व जेवण बनवून ठेवलेलं असतं आणि घरातील इतर कामे देखील केलेली असती. आपल्या पत्नीचे हे बोलणे ऐकून ब्राह्मण म्हणाला, तू म्हणतेस ते बरोबर आहे, चल मी तुझ्यासाठी एक सून घेऊन येतो. ब्राह्मणानं त्याच्या पत्नीला सांगितले, मला एका गाठोड्यामध्ये थोडे पीठ दे आणि त्यात काही मोहरा ठेव. ब्राह्मणानं सांगितल्याप्रमाणे तिनं एका गाठोड्यात थोडे पीठ आणि त्यात मोहरा टाकल्या आणि ते गाठोडं घेऊन ब्राह्मण निघाला. तो मनोमनी महादेवांना प्रार्थना करू लागला, देवा, माझ्या पत्नीने जे मनी चिंतलं आहे त्याप्रमाणे तिला फळ मिळू दे, कारण आम्ही अनेक वर्ष झाली तुझी पूजा अर्चा करत आहोत, पण आम्ही कधीही तुझ्याकडे काहीही मागितलं नाही. तू आम्हाला जे दिलं त्यातच आम्ही समाधान मानलेलं आहे. पण आज माझ्या पत्नीची इच्छा पूर्ण कर, इतकीच माझी तुझ्या चरणी प्रार्थना आहे. जेव्हा तो ब्राह्मण यमुना नदीजवळ पोहोचला तेव्हा त्याला नदीच्या किनारी खूपच सुंदर मुली खेळताना दिसल्या. त्या मुली रेतीपासून घर बनवत होत्या आणि नंतर त्याला पुन्हा तोडून टाकत असत. तो बराच वेळ हा त्यांचा खेळ बघत होता. आता जेव्हा त्या मुलींनी नवीन घर बनवलं तेव्हा त्यातील एक मुलगी म्हणाली, आता माझं घर तोडू नका, मला राहण्यासाठी हेच घर हवं. त्या मुलीचं हे बोलणं ऐकून ब्राह्मण मनातल्या मनात विचार करू लागला की माझी सून बनण्यासाठी ही मुलगी योग्य आहे, कारण हिला गोष्टी सांभाळून ठेवायची सवय आहे. जेव्हा मुलगी आपल्या घरी जाऊ लागली तेव्हा ब्राह्मण देखील तिच्या मागे मागे तिच्या घरापर्यंत गेला. तिथे गेल्यावरती त्यानं त्या मुलीला सांगितले, लेकी, मी ब्राह्मण आहे, यासाठी मी दुसऱ्याच्या घरचं खात नाही, पण मी माझ्यासोबत भाकरीचं पीठ आणलेलं आहे, तर तू तुझ्या आईला विचार की ती मला त्या पिठापासून दोन भाकरी बनवून देईल का? जर तिनं मला त्या पिठापासून भाकरी बनवून दिल्या तर माझ्याकडे चटणी आहे, मी जेवेल. मुलीने जाऊन आपल्या आईस सर्व काही सांगितले.
तेव्हा मुलीची आई म्हणाली, ठीक आहे, तू जाऊन त्या ब्राह्मणाला सांग की तुमचं पीठ द्या, आम्ही भाकरी बनवून देतो. मुलीने जाऊन ब्राह्मणाला ते सांगितले आणि त्याच्याकडनं पीठ घेऊन आली. भाकरी बनवण्यासाठी जेव्हा तिच्या आईनं पीठ चाळायला घेतलं तेव्हा त्या पिठामध्ये मोहरा निघाल्या. तेव्हा ती विचार करू लागली की ज्याच्या घरातील पिठामध्ये इतक्या मोहरा आहेत त्याच्या घरी किती मोहरा असतील. जेव्हा ब्राह्मण जेवू लागला तेव्हा त्या मुलीच्या आईनं ब्राह्मणाला विचारलं, तुम्हाला मुलगा आहे का? तुम्ही तुमच्या मुलाचं मागणं कुठे घेऊन चालला आहात का? हे ऐकून ब्राह्मण म्हणाला, माझा मुलगा कैलासावर महादेवांच्या दर्शनाला गेलेला आहे, पण तुम्ही जर का म्हणत असाल तर मी कटोऱ्यासोबत हिचा विवाह करून तुझ्या मुलीला माझ्यासोबत घेऊन जाईल. मुलीच्या आईला ब्राह्मणाचे बोलणे खरे वाटले. तेव्हा त्या मुलीची आई म्हणाली, ठीक आहे ब्राह्मण देव. मुलीच्या आईनं मुलीचे लग्न कटोऱ्यासोबत लावून दिले आणि ती मुलगी ब्राह्मणासोबत पाठवून दिली. ब्राह्मणानं घरी येऊन म्हणाला, गणूची आई, दरवाजा उघडून बघ, मी तुझ्यासाठी सून घेऊन आलो आहे. हे ऐकून ब्राह्मणाची पत्नी आतूनच म्हणाली, आपल्याला तर कोणताच मुलगा मुलगी नाही, मग तुम्ही सून कुठून घेऊन आलात? अगोदर लोक टोमणे मारायचे, आता तुम्ही देखील मारायला लागलात. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तू दरवाजा उघडून तर बघ. त्याच्या पत्नीनं जेव्हा दरवाजा उघडला तर समोर सून उभी होती. तिनं सुनेचं स्वागत केलं आणि तिचा आदर सत्कार करून तिला आत घेतलं. आता जेव्हा ब्राह्मण आपल्या पत्नीसोबत नदीवरती स्नान आणि मंदिरात पूजा अर्चा करायला जात असे तेव्हा त्यांची सून त्यांच्या मागे घरातील सर्व कामे, जेवण बनवून ठेवत असे. ती त्यांचे कपडे पण धुवत असे आणि रात्री त्यांचे हातपाय देखील दाबत असे. अशा प्रकारे बरेच दिवस निघून गेले. एकदा ब्राह्मणाच्या पत्नीनं तिच्या सुनेला म्हटलं, लेकी, या चुलीचा विस्तव कधी विझू देऊ नकोस आणि माठातलं पाणी कधी संपू देऊ नकोस. परंतु एक दिवस त्या चुलीतला विस्तव विझला. हे बघून सून घाबरली आणि पळत पळत आपल्या शेजारणीकडे गेली आणि म्हणाली, माझ्या चुलीतील विस्तव संपला आहे, मला थोडासा विस्तव द्या. माझे सासू सासरे सकाळपासून गेलेले आहेत, ते आता घरी येतील, त्यासाठी मला जेवण बनवायचं आहे. हे ऐकून ती शेजारीन तिला म्हणाली, तू काय वेडी आहेस का? तुला हे दोघेजण मूर्खात काढत आहेत, त्यांना कोणताही पुत्र नाही, ते निपुत्रिक आहेत.
तेव्हा सून म्हणाली, ताई, असं काही बोलू नका. ह्यांचा मुलगा तर कैलासावर महादेवांच्या दर्शनाला गेला आहे. यावरती ती शेजारीण म्हणाली, ते तुझ्याशी खोटं बोलत आहेत, तू माझं ऐक, त्यांना कोणताही मुलगा वगैरे नाही. शेजारणीनं तिला खूप पटवून सांगितलं. आता सुनेला तिच्या शेजारणीचं बोलणं खरं वाटलं आणि ती म्हणाली की आता तुम्हीच सांगा मी काय करू. तेव्हा शेजारीण म्हणाली, करायचं काय आहे, आता जेव्हा तुझे सासू सासरे येतील तेव्हा त्यांना जळालेल्या भाकरी दे आणि मीठ न घालता डाळ बनव. खिरीचं भांडं डाळीत घाल आणि डाळीचं भांडं खिरीच्या भांड्यात घाल. शेजारणीनं तिला खूप काही शिकवलं. जेव्हा तिचे सासू सासरे आले तेव्हा तिनं त्यांचा आदर सत्कार केला नाही, त्यांचे कपडे धुतले नाही. जेव्हा तिच्या सासू सासऱ्यांनी जेवण मागितलं तर तिनं जेवण दिलं, पण ते सर्व जेवण व्यवस्थित नव्हतं. जेवण पाहून सासू म्हणाली, लेकी, आज सगळ्या भाकरी जळाल्या आहेत आणि डाळ देखील अळणी आहे. तेव्हा सुनेनं उलट उत्तर दिलं, एक दिवस असं जेवण जेवलात तर काही बिघडत नाही. सासू सासऱ्यांना बरं वाईट बोलून ती शेजारणीकडे जाऊन बसली आणि तिला म्हणाली, आता मी पुढे काय करू? तेव्हा शेजारीण म्हणाली, आता तू तुझ्या सासू सासऱ्यांकडून सर्व कोठ्यांच्या चाव्या घे. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते पूजेसाठी आणि स्नान करण्यासाठी जाऊ लागले तेव्हा सून त्यांना आडवी आली आणि म्हणाली की मला घरातील सर्व कोठ्यांच्या चाव्या पाहिजे. तेव्हा तिचा सासरा म्हणाला, तिला चावी दे. तेव्हा सासूनं तिला चावी दिली. सासू सासरे गेल्यावरती सुनेनं ते सर्व दरवाजे उघडून पाहिले तर कशामध्ये अन्न भरलेलं होतं तर कुठे धन भरलेलं होतं. काही कोठ्यांमध्ये भांडी होती. सर्वात शेवटच्या कोठीमध्ये महादेव, पार्वती आणि गणपती होते. तिथेच एक मुलगा चंदनाच्या पाटावर बसून माळ जपत होता. हे सारं पाहून तिनं त्या मुलाला विचारलं, तू कोण आहेस? तेव्हा तो मुलगा म्हणाला, मी तुझा पती आहे. आता दरवाजा बंद कर. जेव्हा माझे आई वडील येतील तेव्हा दरवाजा उघड. हे सर्व पाहून सून खूप आनंदी झाली आणि साजशृंगार करून सुंदर वस्त्र घालून आपल्या सासू सासऱ्यांची वाट पाहू लागली. तिनं सासू सासऱ्यांसाठी पंचपक्वान बनवले. जेव्हा तिचे सासू सासरे घरी आले तेव्हा तिनं त्यांचा आदर सत्कार केला आणि प्रेमाने त्यांना जेवण खाऊ घातलं आणि नंतर त्यांचे हातपाय दाबू लागली.
पाय दाबता दाबता सुनेनं म्हटलं, आई, तुम्ही इतक्या पूजापाठ करण्यासाठी जाता, त्यामुळे तुम्ही थकून जाता. त्यापेक्षा तुम्ही घरीच पूजापाठ का करत नाही? हे ऐकून सासू म्हणाली, मुली, महादेव पार्वती तेथे मंदिरात बसले आहेत, ते आपल्या घरी तर येणार नाहीत ना? तेव्हा ती मुलगी म्हणाली, अहो पण ते आपल्या घरात देखील आहेत. <coughs> मग इतक्या दूर का जाता? चला मी तुम्हाला दाखवते. सासू देखील आश्चर्यानं तिच्या पाठोपाठ गेली. जेव्हा तिनं सातवी कोठडी उघडली तेव्हा त्यामध्ये महादेव पार्वती गणपती विराजमान होते. तिथे पाटावर बसलेला मुलगा माळ जपत होता. त्या मुलाला पाहून ती सासू म्हणाली, मुला, तू कोण आहेस? तेव्हा मुलगा म्हणाला, आई, मी तुझा मुलगा आहे. तेव्हा ब्राह्मणाच्या पत्नीनं विचारले की तू कुठून आला आहेस? मुलाने उत्तर दिले की मी कैलास पर्वतावरून आलो आहे. त्या मुलाचे तेज पाहून ती भारावून गेली होती. तेव्हा तिनं प्रेमानं त्याला आलिंगन दिले. ती तिच्या सुनेला म्हणाली, हाच तुझा नवरा. त्यानंतर ती ब्राह्मणाकडे गेली आणि तिने ब्राह्मणाला पाहिलेली सारी हकीकत सांगितली. अगोदर ब्राह्मणाला देखील थोडेसे आश्चर्य वाटले, पण नंतर त्याला कळले की ही सारी महादेवांची लीला आहे. महादेवांनी ठरवलं तर ते काहीही करू शकतात. आज त्यांनी आपण निपुत्रिकाला पुत्रिक बनवले आहे. त्यांनी आपल्या भक्तीची लाज ठेवली आहे. ते आपल्या पत्नीस म्हणाले, ही सारी महादेवांची लीला आहे. पण त्याची पत्नी म्हणाली, पण लोक कसे मान्य करतील की हा आपला मुलगा आहे? तेव्हा त्या ब्राह्मणाच्या पत्नीनं काही विद्वान ब्राह्मणांची मदत मागितली. ब्राह्मणांनी तिला सांगितलं की एका बाजूला मुलाला आणि सुनेला उभं कर आणि दुसऱ्या बाजूला तू उभी राहा. तू चामड्याचे कपडे घातलेले हवेत. तुझ्या छातीतून जी दुधाची धार निघेल त्यामुळे तुझ्या मुलाच्या दाढीमिशा भिजतील. तेव्हा सर्व मान्य करतील की हा तुझाच मुलगा आहे. तिने तसेच केले. जेव्हा अंतरपाट घेऊन मुलगा आणि सून पलीकडे उभे राहिले तेव्हा ही अलीकडच्या बाजूला उभी राहिली. तिचे चामड्याचे कपडे फाटले आणि आईच्या स्तनातून दुधाची धार निघून मुलाच्या दाढीमिशा भिजल्या. हे सारं बघून ब्राह्मण आणि त्याची पत्नी आनंदी झाले. त्यांच्या आनंदाला पारावर राहिले नाही. तेथे जमलेले सारे लोकही हे दृश्य पाहत होते. शेवटी ब्राह्मण दाम्पत्याची शंकरावरची भक्ती फळाला आली होती. त्यांनी भगवंताचे खूप आभार मानले. त्यांची अपार श्रद्धा मुलाच्या रूपात मिळाली होती. कारण त्या बंद कोठडीमध्ये मुलगा येणार कुठून आणि तो तिथे आला तर आपल्याला माहीत पडले कसे नाही? म्हणजेच जो काही चमत्कार झाला आहे तो महादेवांनीच केला आहे याची खात्री ब्राह्मणाला पटली. जशी त्याची इच्छा पूर्ण झाली.